निसर्गावर अवलंबून असलेली शेती म्हणजे एक प्रश्नचिन्ह असून काही वेळा बाजारभावातील चढ उतार यामुळे शेतकऱ्यांना अनेक वेळा आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. तसंच निसर्गाच्या अवकृतीमुळे देखील नुकसानीचा सामना करावा लागतो. सध्या वातावरणात होत असलेल्या बदल आणि बाजारपेठमध्ये कोथिंबीरचे घसरलेले दर यामुळे धाराशिव तालुक्यातील हिंगळजवाडी येथील बालाजी गोरे यांच्यावर आली असून 30 गुंठे क्षेत्रामध्ये पेरलेल्या कोथिंबीरीवर त्यांनी रोटावेटर फिरवला आहे. त्यांच्या जवळपास 18 ते 20 हजार रुपयांचे नुकसान झाले.
कोथिंबीर काय काय करला होता कोथिंबीर?
सध्या वातावरण खराब होतं, त्याच्यामुळं मोडावं लागायला लागले.
काय काय कारण कारण काय?
कारण म्हणजे पावसाचं वातावरण, सध्याच्या पावसामुळे ना पुन्हा एकदम ऊन पडलं टेम्परेचर, त्याच्यामुळे ते डाग पडला त्याच्यावर.
किती एकर आहे कोथिंबीर?
30 गुंठे.
30 गुंठे. किती खर्च किती झाला?
खर्च 17-18 हजार रुपये झाला.
17-18 हजार. मग काय थोडी विकली ना?
नाही, थोडी पण नाही, रुपयाची पण नाही.
मग आता हे नुकसान?
त्याचं नुकसान काय पुन्हा सहन करायचं.
वातावरणातल्या बदलामुळे खराब होतं.
वातावरणाच्या बदलून खराब झालं.
काय तरी व्यापारी वगैरे कोण आलतं का? काय भाव?
व्यापारी आले पण ते माल टिकत नाही म्हणजे मुंबईपर्यंत जाऊ सर मार्केटला.
हो.
माल खराब होता त्यामुळे नेला व्यापाऱ्याने.
फवारणीचा वगैरे काय खर्च?
फवारण्या केल्या ना, 4-5 फवारण्या घेतल्या. ते पण वातावरण खराब असल्यावर साध्यात नाही ना फवारणी केली तर.